शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर वापर केलेल्या कलिंगडाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्या शेतकरी काकांना काय अनुभव आला तो त्यांच्याकडून चर्चा करू. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. अभिमान शंकर खैरनार, राहणार कोडे, तालुका जिल्हा नाशिक,
सटाणा.
सटाणा.
बरं, आपण केरन तंत्रज्ञान ह्या कलिंगडाच्या प्लॉटला वापरलंय, काय अनुभव आला आपल्याला?
कमीत कमी खर्चामध्ये केरन टाकलेलं वापरल्यामुळे येल पण भारी, सेटिंग पण भारी झालेले आहे.
हां,
इतर खर्च लागलेला नाही आपल्याला.
म्हणजे
कमी खर्चामध्ये पीक एकदम भारी जोमाने झालेलं आहे.
किती दिवसाचा प्लॉट झालाय हा?
कमीत कमी आता चाळीस दिवसाचा प्लॉट आहे हा.
तिकडे दाखवा. चाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. वावर जवळपास पॅक होत आला आता, बरोबर ना?
हां.
आणि सेटिंग बी चांगली झालेली आहे. फळ चाळीस दिवसाच्या मानाने फळाची साईज बी चांगली आहे. आणि जो तुम्ही म्हणताय खर्च, म्हणजे फवारण्यांचा आणि खतांचा खर्च कमी झाला का?
हो, फवारणी म्हणजे बाहेरची ख फवारणी एक पण केलेली नाही.
फवारणीच केलेली नाही दुसरी.
नाही नाही.
बर, मग आपण हे केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
समाधानी एकच नंबर आहे.
ओके सर, आपण इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
केरन टाकल्याचे वापरा भारी आहे.
ओके, धन्यवाद.